श्री स्वामी समर्थ. व्रतवैकल्य हा हिंदू धर्माचा आपल्या सांस्कृतिक जीवनाचा एक महत्त्वाचा असा भाग आहे. व्रत म्हणजे आचरण होय. आता व्रत म्हणजेच ज्या योगे स्वर्गाची प्राप्ती होते ते व्रत, अशी व्रताची व्याख्या होते. नित्य, नैमित्तिक व काम्य अशा व्रताचे तीन प्रकार आहे. 16 सोमवार हे काम्य व्रत आहे. व्रतामध्ये या 16 सोमवारच्या व्रतामध्ये आपण उपवास, पूजन, तपाचरण, जप व श्रद्धापूर्वक विधी इत्यादींचा आपण समावेश करतो. बहुतेक हे व्रत यश, जय, विजय, विवाह, संतती, आरोग्य, धन, विद्या, कीर्ती, वैभव इत्यादींच्या प्राप्तीसाठी आपण करू शकतो. जर कुणाला संतती होत नसेल तर देखील 16 सोमवारचे व्रताने आपल्याला संतती प्राप्त होऊ शकते. तसेच एखाद्याचे विवाह अडलेले असेल तर देखील विवाहासाठी देखील मुलं मुली हे व्रत करतात. 16 सोमवारचं व्रत हे शिवशंकराचे शीघ्र फलदायी असे व्रत आहे. श्रावण महिन्यात या व्रताला सुरुवात करतात, परंतु काही अडचणी आल्या तर तुम्ही दुसऱ्या श्रावण सोमवारपासून देखील हे व्रत करू शकता किंवा जर श्रावण महिना खूप पुढे असेल आणि तुम्हाला जर हे व्रत करायचे असेल तर तुम्ही कोणत्याही सोमवारी हे व्रत करू शकता. हे व्रत कुणी करायचं तर हे व्रत प्रत्येकजण करू शकतो. स्त्री पुरुष यामध्ये काही बंधन नाही किंवा वयाचं काही बंधन नाही, जातीचं बंधन नाही, कुठल्याही गोष्टी यामध्ये आड येत नाहीत, कोणीही करू शकता. अविवाहितांना मनोवांछित पती किंवा पत्नी मिळण्यासाठी मुलं मुली हे 16 सोमवारचे व्रत करू शकते. अखंड सौभाग्याच्या प्राप्तीसाठी किंवा उत्तम संतती प्राप्तीसाठी, आरोग्य, रोग व्याधी मुक्तीसाठी आणि आर्थिक अडचण जे प्रत्येकालाच भेडसावतात त्या आर्थिक अडचणीसाठी देखील तुम्ही 16 सोमवारचे व्रत करू शकता. संकटे तसेच विवंचना दूर करण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी म्हणून हिंदू धर्मात या व्रताचे खूप विशेष असे महत्त्व सांगितलेले आहे. तर हे व्रत कसे करायचे? 16 सोमवार व्रताची सुरुवात हे श्रावणातल्या पहिल्या सोमवारीपासून करायची असते, पण काही अडचण आल्यास तुम्ही श्रावणातल्या कोणत्याही सोमवारपासून 16 सोमवारच्या व्रताची सुरुवात करू शकता. तर 16 सोमवार व्रत करून येणाऱ्या 17व्या सोमवारी त्या व्रताचं तुम्हाला उद्यापन करायचं आहे. तसेच सुरुवातीला शक्य झाल्यास ज्यावेळेस तुम्ही व्रताला सुरुवात करता तर तुम्हाला जर शक्य झाल्यास तर तुम्ही ज्या ठिकाणी राहताय तिथं आजूबाजूला जर शिवमंदिर असेल तर तिथं तुम्ही संकल्प करण्यासाठी जाऊ शकता. सलग 16 सोमवार केलेल्या शंकराच्या व्रतास हे 16 सोमवार व्रत असे देखील म्हणतात. आणि व्रत सुरू करताना सकाळी तुम्हाला स्नान करून सोवळे ओवळे घालायचे आहे. महिलांनी किंवा कुमारिकांनी जर पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान केले तर फारच उत्तम आहे. दिवसभर तुम्हाला उपवास करायचा आहे, दिवसभर शंकराचे नामस्मरण करायचे आहे, कुणाची निंदा नालस्ती करायची नाही. यावेळी मन खूप शांत ठेवायचं आहे. कंटिन्यू तुम्ही नामस्मरणात असायला पाहिजे. 16 सोमवारच्या व्रताची तुम्हाला पूजा ही संध्याकाळी करायची आहे. संध्याकाळी देखील तुम्हाला अंघोळ करायचं आहे, छान पांढरे वस्त्र परिधान करायचे आहे, पाटावर तुम्हाला पूजा मांडायची आहे, धूप दीप लावायचा आहे, पाटाभोवती रांगोळी काढायची आहे. तसेच त्यावर घरातील गणपती व महादेवाची पिंड ठेवायची आहे. प्रथम तुम्हाला गणेशाचं पूजन करून घ्यायचं आहे, नंतर पिंडीला उमा महेश्वराभ्या नमः म्हणून पंचामृताने स्नान घालायचं आहे, अत्तर लावायचं आहे, गंध, अक्षता, भस्म, फूल, हार, बेल, शक्यतो बेल हे मिळवण्याचाच प्रयत्न करायचा आहे. आणि काही अडचणीस्तव तुम्हाला जर बेलपत्र नाही मिळाले तर तुम्ही तांदूळ देखील अर्पण करू शकता शिवपिंडीवर. आणि 16 सोमवारची कथा ही तुम्हाला त्या पूजेच्या समोर बसून वाचायची आहे, शिवस्तुती करायची आहे. तसेच दर सोमवारी जवळच्या शिवमंदिरात जाऊन एक भाग चुरम्याचा तुम्हाला देवाला प्रसाद अर्पण करायचा आहे, दुसरा चुरम्याचा भाग तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे आणि तिसरा चुरम्याचा भाग जो काही घरातील मंडळी असतील त्यांना देऊन तुम्हाला स्वतः खायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला 16 सोमवारचं व्रत करायचं आहे, नीट निष्ठापूर्वक. आणि जरी काही हा 16 सोमवारच्या व्रतामध्ये तुम्हाला काही अडचण आली व्रत करताना तर तो सोमवार तुम्ही उपास धरायचा आहे, परंतु तो सोमवार 16 सोमवारमध्ये धरायचा नाही. तिथून पुढं तुमच्या सोमवारची म्हणजे गणता करायची आहे. पहिल्यांदा जर तुमचे 4 सोमवार झालेले असेल आणि 5व्या सोमवारी जर तुम्हाला अडचण आली असेल तर तो सोमवार सोडायचा आहे आणि त्याच्या पुढचा सोमवार धरायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला 16 सोमवारचं व्रत करायचं आहे. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर हो सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.